नमस्कार, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर इकडे बघू शकता, आज मी रानात आलेले आहे. रानात आहे ना, आपण वेगवेगळ्या भाजी लावलेली आहे. भेंडी, कोथिंबीर, मेथी आणि कांदा, लसूण वगैरे सगळंच लावलेले आहे. तर आहे ना, आता कोथिंबीर आपल्याला आता काढण्यासाठी आता तयार झालेले आहे. कोथिंबीर, भेंडीसुद्धा एक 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 कुठं आता आलेले आहे आणि मेथी पण काढणार आहे आणि कोथिंबीर पण काढणार आहे. त्या अगोदर आपल्याला तसंच आपण काढणार नाही, तर आपण आहे ना हे पूजा करून मगच आपण ह्याला मुहूर्त करून आपण हे कोथिंबीर वगैरे आपण हे काढून घेणार आहे. चला तर मग आता आपल्याला हे पूजा करायचं आहे. मग आता आपण इकडे घेतलेले आहे, तर आता आपण हे धुवून घेऊया. तर आता आपल्याला ते आपलं मांडून घ्यायचं आहे. पाच घेतलेले आहे. तर आपण दसऱ्यामध्ये वगैरे आहे ना, पण रानात पूजा करतो, त्याच पद्धतीने आपल्याला आता ते आपण ते सगळे उपसून घेणार आहे. आपल्याला कोथिंबीर वगैरे लागणार आहे, त्यामुळं आपण हे पूजा करून असंच आपण आहे ना रानात आपल्याला असंच यश मिळू दे, चांगलं उत्पन्न येऊ दे, त्यासाठी आपण पूजा करूनच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तर आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कसं असतं शेतकऱ्यांचं, कसं असते, सगळं शेतीवरच अवलंबून असते, त्यामुळं भूमिपूजन करूनच ते सगळं पुढचे काम करतात. त्यांची भूमिपूजनच आपली लक्ष्मी असते. आणि सकाळी सकाळी मस्त आहे ना, पण असं पूजा करून आपल्याला कोथिंबीर वगैरे न्यायचं आहे. अगरबत्ती मी घरातून लावून आणलं होतं, इथं काही लवकर पेटणार नाही, त्यामुळं आपण इकडं साखर पण घेऊन आले. असंच आम्हाला यश मिळू दे रानात. वेगवेगळं आपण भाजीपाला लावतो.
चला आता पूजा झालेली आहे, तर आपल्याला आता कोथिंबीर लागणार आहे, त्यामुळं चला तुम्हाला मी सगळं दाखवतोय. आमची शेती बघू शकता, मस्त भेंडी आलेली आहे आणि दोन्ही मध्ये भेंडी आहे आणि दोन्ही बाजूनं कोथिंबीर आहे. आणि इकडं पुढं या तुम्हाला मी मेथी पण दाखवतो. मस्त मेथीची भाजी आलेली आहे मस्त. तिकडं पलीकडे बघू शकताय मका वगैरे लागण झालेलं आहे, किती जरा हिरवंगार तयार आलेले आहे. ज्वारी कसं असतंय रानात आपण काय पण घाला, तुम्ही एक भी घातलं तरी ते उगून येते. हे बघा इकडं मस्त मेथी दिसते, हिरवंगार असं आहे ना मेथी आलेली आहे. इकडं सुद्धा त्याच पद्धतीने लावलेली आहे, मध्ये भेंडी आहे आणि हिरवंगार आहे ना, बघा ही मेथी आहे. हा पण आहे ना, म्हणजे बाजारात वगैरे घेतले की एक एक पेंडीच आपल्याला 10-10 रुपयाला 15-15 रुपयाला मिळते, पण इथं रानात लावल्यामुळे तुम्ही किती पण खावा की, आणि कधी पाहिजे तेव्हा आपल्याला मस्त आहे ना कवळीजार असं आपल्याला हे मेथीची भाजी पण खाता येते. चला तर मग आता आपण थोडंसं भाजी पण घरी नेऊया. फक्त आज पूजा केल्यामुळे थोडंसं काढणार आहे आणि आपल्याला लागेल त्यावेळी आपण भाजी काढूया. मला जास्त म्हणजे मला आज कोथिंबीर लागणार आहे, पण कोथिंबीरच घेऊया. चल समृद्धी, समृद्धी हे धर बा, धर धर धर, भाजी खायचं. चल मी कोथिंबीर घेऊ बा, चला घेऊ का इथंच कोथिंबीर. हो मस्त हिरवगार, कसा आहे हिरवगार कोथिंबीर. म्हणजे थोडंसं मोठं मोठं असले की मग आपल्याला काढून घ्यायचं. इकडे बघू शकताय हे भेंडी आहे, आता बारीक बारीक भेंडी लागतोय. आणि आपण हे ड्रीपवर केल्यामुळे ना तिकडे भेंडीला पण पाणी जातं आणि त्याच पाणी इकडं कोथिंबीरला वगैरे जाते, त्यामुळं म्हणजे जास्त असं काही कष्ट नाही. म्हणजे पाणी सोडायला एकदा आपण मोटर चालू करून सोडली की म्हणजे सगळीकडे एकदमच पाणी जाते, त्यामुळं मस्त सगळे ना हिरवगार असं येतोय बघून. मोठं मोठं झालेलं आपल्याला ते काढून घ्यायचं.
चल समृद्धी, समृद्धी घेऊ का अजून जरा कोथिंबीर? हां, वडी करायची का? चल मग. हो, किती आलंय मोठं मोठं इकडं झालेलं आहे कोथिंबीर. तर आपल्याला काढून घ्यायचं. तर इकडं बघू शकताय आपण रानातच इकडं बोर मारलेले आहे पाण्यासाठी. आणि इकडं थोडंसं दुष्काळ भाग असल्यामुळं ना पाण्याचा जरा प्रॉब्लेम येतोय. आणि असं आपण ह्या पद्धतीने इकडं रानातच बोर मारलेले आहे. आणि इकडे बघू शकता आता म्हणजे हिवाळ्याचा दिवस आहे, त्यामुळं म्हणजे उगवायला वगैरे दमवतोय, तरीसुद्धा आपले ना शेतात बघू शकता किती छान असं आलेलं आहे. थोडंसं लेट होतंय पण चांगलं उगवतंय. कोथिंबीर तर मस्त आले. बघा भरपूर आता कोथिंबीर घेतले. कसं दिसतं हिरवगार कोथिंबीर, मस्तच. चला आता जाऊया. कसं वाटलं आमचं शेती तुम्हाला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.